काल दिनांक 16 तारखेला रात्रीच्या 1 वाजताच्या सुमारे क्रांतीवीर भागवतराव नवले राहणार काजना यांच्या शेतातल्या खोलीला कोणीतरी आग लावली. त्या आगीमध्ये झालेले नुकसान कमीत कमी 50,000 रुपयाचे झाले. त्यामध्ये 2 पेट्रोल पंप, 2 चार्जिंग पंप, स्प्रिंकलरचे पाईप, नवजल आणि कीटकनाशक औषध खताचे पोते, आलूचे कट्टे जळून खाक झाले. त्यांची किस्मत चांगली, त्यांचे बैल जोडी बचावली. एका बैलाने खोटा उघडला आणि दुसऱ्या बैलाला क्रांतीवीर आणि त्यांचे मोठे भाऊ राम महाराज नवले यांनी सोडले. क्रांतीवीरला रात्रीचा वैभव बोरकर यांचा फोन आला आणि रात्रीचे 1 वाजून 30 मिनिटे झाले होते. दोघे भाऊ शेतात निघाले. शेतात गेल्यावर त्यांच्या शेतातल्या खोलीला आग लागली होती. त्यांनी पहिल्यांदा बैल सोडून दिला आणि त्यांचे खूप नुकसान झाले आणि त्यांनी सकाळी विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटूभाऊ मुंदे यांना फोन लावला आणि सांगितले, रात्री माझं खूप नुकसान झालं, माझ्या शेतात कोणीतरी आग लावली. फोन आल्यावर छोटू भाऊ त्यांच्या शेतात गेले आणि त्यांना विचारपूस केली आणि त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी शासनाकडे केली आहे आणि त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. त्यांच्या शेतामध्ये टरबूज, खरबूज, हळद इत्यादी खत आणि औषधे होती.
वीर नवले, तुम्ही सांगा.
आपलं याचं कट्ट होतं, आलूचं कट्ट.
आलूचे आलूचे तुमचे बरेच कट्टे जळले आहे.
देण्यासाठी आणले होते. तो ड्राम पण जळला.
हा. आता असं या क्रांतीवीर नवलेचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि आम्ही एक शासनाला एक विनंती करतो की त्यांना काही नुकसान भरपाई देण्यात यावी आणि जे कोणी केलं आहे, कृत्य केलं आहे, हे त्यांना थोडी तरी शरम वाटायला पाहिजे.
बाकी
असं कृत्य कोणीच कोणासंग करावं नाही, कारण की शेतकरी हा एक जगाचा पोशिंदा आहे, रात्रंदिवस कष्ट करतो आणि त्या मूर्ख माणसाला एवढं समजायला पाहिजे होतं की त्यांचे बैल जोड्या होत्या, मुक्या जनावर आपण प्रेम करतो आणि हे बैल इथं जळून खाक झाले असते. बरं झालं एक बैल तुटून पळाला आणि रात्र 2 वाजता येऊन त्यांना त्या बैलाला सोडलं. एकच मी एक विनंती आहो, कोणतीतरी दुश्मनी असन तर अशी दुश्मनी काढायची नाही आणि शेतकऱ्यांनी कोण्याही व्यक्तीने असं काम करू नये आणि शेतकऱ्यासोबत असं कधीच करू नये. आणि एक मी शासनाला विनंती करतो, त्यांना काही ना काहीतरी नुकसान भरपाई देण्यात यावी, हेच माझी एक विनंती आहे.
Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.